Kadu यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल दादा तुम्ही, या आर्वी मतदारसंघाचा ही पहिल्या पहिली सभा म्हणावं लागेल आणि या ठिकाणी उमेदवार जाहीर केले असल्याचे तुम्ही बोलले होते.
खरं तर एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा आणि एवढं म्हणजे धोधो पाऊस होऊन सुद्धा म्हणजे लोक पैशानं आणले असते तरी थांबले नसते. मनातून आलेले लोक आहे आणि प्रचंड उत्साह त्यांच्यामध्ये होता. जयने केलेलं काम निश्चितच लोकांना आवडलेलं आहे आणि प्रहार जी काही भूमिका आतापर्यंत घेतली त्याला लोक प्रतिसाद देणार. माहोल चांगला होतं म्हणून बैठकीत उमेदवार जाहीर केल्यापेक्षा आम्ही डायरेक्ट मैदानावर उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि उमेदवार निवड जाहीर केली नाही तर आम्ही आमदार आर्वीचा आम्ही घेणार. भाजपचा आमदार इथं पाडल्याशिवाय राहणार नाही कुठल्याही परिस्थितीत. काँग्रेस तर आम्ही पाहतो सूत्रापासून तोडू, दिसणारच नाही कुठं पतंग कटली तर. आणि हा विजय आम्ही जोरदारपणे घेतल्याशिवाय राहणार.
नक्कीच महाशक्ती आपले जे आघाडी आहे ती या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काय मुद्दे तुम्ही घेऊन जाणार आहेत? काय तुम्हाला वाटतं की शेतकऱ्यांसाठी जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा सोयाबीनला भाव नाही, संत्र्याला भाव नाही आणि अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं मोठं पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी काय करणार?
महात्मा ज्योतिबा फुलेनं म्हटलं होतं, कलम कसाई, कलम वाले भी कसाई हो सकते हैं. हे एक जर वाक्य धोरणामध्ये जर बदललं तर त्याचे परिणाम काय होतं, म्हणजेच कलम. आज तुम्ही पाहताय आपण पामतेल आयात केलं, सोयाबीनचे भाव पुढे मी सांगतोय बारा हजार रुपये क्विंटल भाव राहिले असते, सरकारला भाव द्यायची गरजच पडली नसती. पण खाणाऱ्याचा विचार केला, पिकवणाऱ्याचा विचार केला नाही. गरीबाला द्या ना तुम्ही स्वस्त धान्य दुकानातून तेल, लागन तेवढं द्या, तुम्ही घ्या, रोज तेल खा. पण आमचं तेल का केलं, आमच्या शेतकऱ्याचं का वांदा केलं? आणि मग इकडे एका इकडे वाढ भाव वाढू द्यायचे नाही, दुसऱ्या इकडे हस्तक्षेप भाव वाढलं कमी झालं तर करायचा नाही. हे धोरण काँग्रेसचं राहिलं, तेच धोरण बीजेपीचं आहे. फरक काय? कापसाचे भाव तेच झालाय. मुठभर लोकांसाठी आपण का कापूस निर्यात करत नाही, कापसाची गाठे त्या निर्यात करत नाही. आणि मग अशा सगळ्या याच्यामध्ये भरडल्या जातो ना शेतकरी. आमचं म्हणणं आहे का बजेटमध्ये शेतकरी शेतमजूर दिसा. आज जो बजेटमध्ये फक्त अधिकारी कर्मचारी आणि आमदार दिसतं, तिथं बजेटमध्ये माझा शेतकरी मजूर दिसला पाहिजे, कष्टकरी दिसला पाहिजे. तो बदल नक्की करू आपण.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना एक लाख रुपये महिना देणार असल्याचे बोलले आहेत, काय तुम्ही त्यांना खरंच देणार?
ना मला असं वाटतं पंधराशे रुपयाचा हा जे योजना तुम्ही सुरू केल्या, त्या बहिणीच्या भावाला तुम्ही हजारांना लुटायचं, दोन हजार रुपये कमी भावानं कापूस द्यायचा, दोन हजार भाव कमी भावानं तुम्ही सोयाबीन द्यायचं आणि दोन हजार पंधराशे रुपये महिन्याला द्यायचं, म्हणजे लाखानं लुटायचं आणि हजारानं द्यायचं. म्हणून आम्हाला लुटणं बंद करा, आम्ही तुम्हाला महिना सुरू करतो. मुख्यमंत्र्याला पी एम साहेबाला करून देऊ, मोदी साहेबाला.
एक शेवटचा प्रश्न आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये आज अजित पवार मुख्य उपमुख्यमंत्री यांची लाडके बहिणीची योजनेची जी सभा झाली आणि या सभेमध्ये महिलांना तीनशे रुपये आणि अं, म- पुरुषांना पाचशे रुपये वाटप करण्यात आला आहे. तुम्हाला काय वाटतं?
पंधराशे पसनी पडले नाही. त्यांना बहिणीला माहीत आहे का भावाला लय लुटलं, त्याच्यानं अधिक तीनशे रुपये घेतले यांच्याजवळ. म्हणजे पहिले नेते पॉकेट मारत जाय, आता जनताच याची पॉकेट मारत आहे. म्हणजे उलटा आपण जर एकंदरीत चित्र पाहिलं तर तुम्हाला तीनशे रुपये घेऊन लोकांना बोलावं लागतं. एवढी जर बेकार अवस्था आली असेल तुमची, त्याच्यासारखं दुर्दैव नाही हो. राज्याचा उपमुख्यमंत्री, वित्तमंत्रीच्या सभेला लोक पैसे देऊन आणावं लागतं. आज पहा ना, लोक पाण्यात उभे होते इथं, हटले नाही इंचभर पण. दोन सभेमधला फरक असेल, तुम्हाला जाणवला असेल. आम्ही निघालो बाहेर पण लोक निघत नव्हते. एवढं प्रेम होतं, जिव्हाळा होता लोकांचा.
हा, नक्कीच हे होते आमदार bacchu kadu यांनी आज सभेला समजत.
आता शेवटचं.
कॅमेरामन गौरव भूपेश बारंगे, lokshahi Marathi, Karanja, Wardha.